नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजपासून आपण मस्त असे बाप्पांच्या आगमनाची तयारी करणार आहोत. बाप्पांच्या आवडीचे वेगवेगळे मोदकाचे प्रकार बघणार आहोत. त्यातलाच एक आज आपण मोदकाचा प्रकार करणार आहोत, ते म्हणजे अगदी फक्त दुधापासून, ओनली दुधापासून आपण मस्त टेक्स्चरचे असे मोदक बनवणार आहोत. चला तर असे हे मस्त अगदी भन्नाट चवीचे आणि भन्नाट कलरचे फक्त दुधापासून मोदक कसे बनवायचे हे आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. आजपासून आपण इथं रोज आपण काय करणार आहोत, वेगवेगळे मोदकाचे भन्नाट रेसिपीज आपण घेऊन येणार आहोत. आणि अशाच भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी आणि बाप्पांच्या नैवेद्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर ह्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी 1.5 लिटर दूध टाकणार आहे. बघा, हे 1.5 लिटर दूध आहे आणि आता काय करायचं, गॅस आपण मोठा करायचा आहे आणि हे दूध आपण उकळवायला ठेवायचं आहे. आता काय करायचं, त्यामध्ये मी 1.5 लिटर दुधासाठी मी अर्धी वाटी इथं मी साखर टाकलेली आहे, म्हणजे ही 30 ग्रॅम साखर आहे. आता त्यानंतर 1 चमचा तूप टाकायचं आणि पुन्हा एकदा हे छान असं हलवत राहायचं. आता दूध उकळत ठेवायचं आहे, म्हणजे हे दूध आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. आता इथे एक लक्षात ठेवा, भांडं आपल्याला मोठं ठेवायचं आहे, म्हणजे कढई आपण मोठी घ्यायची आहे, म्हणजे आपलं दूध लवकरात लवकर आटण्यासाठी मदत होईल. आणि त्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकलं तर अतिशय उत्तम, म्हणजे दूध उतू जाणार नाही आणि लवकरात लवकर आटण्यासाठी मदत होईल. बघा, इथं थोडं थोडं आता आपलं हे दूध आटत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. थोडासा वेळ लागू शकतो पण भन्नाट चवीचे हे आपले मोदक तयार होतात. बघा, इथे दूध असं आटत आलेलं आहे. मला कमीत कमी इथं 25 ते 20 मिनिट लागलेले आहेत हे दूध आटवण्यासाठी. बघा, पूर्ण हे दूध आटवून घ्यायचं आहे, की जरा थोडासा वेळ लागू शकतो पण भन्नाट चवीचे हे पेढे बनणार आहेत, म्हणजे आपले हे मोदक तयार होणार आहेत. बघा, तुम्ही पाहू शकता की थोडं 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 हलवून आपल्याला हे काय करायचं आहे, दूध आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं गॅसची फ्लेम ही मोठी करून ठेवा, म्हणजे काय होईल, लवकरात लवकर दूधही आटेल आणि मस्त असा हा खवा बनेल. बघा, इथं खवा बनत आहे, तुम्ही पाहू शकता त्याचं टेक्स्चर पूर्ण बदललेलं आहे आणि तूप टाकल्यामुळं लवकरात लवकर हे दूध आपल्याला आटण्यासाठी मदत झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, असं हे टेक्स्चर आलेलं पाहिजे आणि दूध आपलं इथं पूर्ण आटलेलं आहे, म्हणजे पूर्ण असं घट्टपणा आलेला आहे. थोडासा वेळ लागलेला आहे पण पूर्ण दूध हे आटलेलं आहे. आता काय करायचं, हे दूध पूर्ण आटून पूर्ण असा खवा बनलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी खव्याचं टेक्स्चर आलेलं आहे. ओनली फक्त इथं दूध आहे त्यामुळं थोडासा वेळ लागलेला आहे पण पूर्ण खवा बनलेला आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, हे मिश्रण जसं थंड होत जाईल तसं तसं अगदी घट्ट होऊन येतं. आता तुम्ही इथं पाहू शकता पूर्ण हे जे मिश्रण आहे ते घट्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये तूप टाकल्यामुळे काय झालेलं आहे, त्याचं टेक्स्चर एक वेगळं म्हणजे एक वेगळा कलर आलेला आहे, तुम्ही त्याला पाहू शकता. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपण हे जे काही कडेला वगैरे कढईला लागलेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. आणि जसजशी कढई थंड होत येईल तसं तसं काय होतं, हे मिश्रण घट्ट होत येतं. चला तर आता गॅस बंद करूया आणि आपण हे मिश्रण सगळं एका ताटामध्ये काढून घेऊया. माझी कढई थोडीशी जाड आहे, त्यामुळं काय होतं, कढई गरम असल्यामुळे पूर्ण मिश्रण लगेचच कोरडं व्हायला लागतं. बघा तुम्ही इथं पाहू शकता मिश्रण अगदी थोडंसं पातळ आहे, इथं पाहू शकता. आता काय करायचं, या ताटावरती काढून घ्यायचं आहे आणि ताटावरती काढून एक आपल्याला 10 मिनटं वाट बघायची आहे. 10 मिनटानंतर काय होतं, हे पूर्ण मिश्रण कोरडं होऊन येतं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला पाहिजे असं मिश्रण हे तयार होतं, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं बघा, इथं 10 मिनटानंतर मी इथं एका कागदावरती काढून घेतलेलं आहे. या पद्धतीचा एक मी कागद वापरणार आहे, त्या कागदावरती हे मिश्रण मी काढून घेणार आहे. अगदी घट्ट पण आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, हे मिश्रण आपल्याला थोडंसं मर्दून घ्यायचं आहे. आता लक्षात ठेवा, इथं मी का मर्दून घेणार आहे, कारण मी कोरडं होण्यासाठी मिश्रण पसरून ठेवलं होतं. तुम्ही फ्रीजचा पण वापर करू शकता, फ्रीजमध्ये पण तसंच ताट उचलून ठेवू शकता, पण मी इथं वरतीच ठेवलं होतं आणि त्यामुळं काय झालं होतं, त्याला थोडंसं कोरडापणा आला होता. त्यामुळं मी असं जर मर्दून घेतलं तर अतिशय मऊ आणि सॉफ्ट असं हे आपलं मिश्रण बनणार आहे. त्यामुळे मी असं मर्दून घेणार आहे थोडंसं. चला आता हे मिश्रण असं छान असं मी मर्दून घेतलेलं आहे. आता बघू शकता एक वेगळंच टेक्स्चर त्याला आलेलं आहे, अगदी सॉफ्ट असं हे मिश्रण बनलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर आता यामध्ये मी 2 भाग करणार आहेत, एक मोठा भाग ठेवते, एक छोटासा भाग ठेवते. आता या छोट्या भागामध्ये मी काय करणार आहे, थोडासा खायचा आपला कलर असतो तो कलर टाकणार आहे, कारण आपल्याला आतमध्ये स्टिफिंगसाठी आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. त्यामुळं थोडंसं वेगळ्या कलरचं असेल तर अतिशय भन्नाट दिसतं. त्यामुळं मी काय केलेलं आहे, एक थोडासा कलर टाकून हे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं बघा, हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता 2 इथं मी गोळे बनवून घेतलेले आहेत, एक पांढऱ्या कलरचं आणि एक केशरी कलरचं तयार करून घेतलेलं आहे. बघा आता इथं 2 गोळे हे तयार झालेले आहेत. आता आपण मोदक करायला घेऊया. माझ्याकडे या पद्धतीचा एक साचा आहे, यामध्ये एकदम 5 मोदक तयार होतात. तुम्ही पाहू शकता अगदी पेढा आपला असतो त्या पेढ्याच्या आकाराचे इथं मोदक तयार होतात. आणि थोडंसं दुसरा एक साचा आहे, ते मोठा आहे, मोठ्या पद्धतीचे मोदक तयार होतात. आता मी काय करणार आहे, इथं एकदम 5 मोदक मी तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता की या साच्यामध्ये मी या पद्धतीनं असं हे मिश्रण घालणार आहे, तुम्ही पाहू शकता. बघा असं व्यवस्थित जरा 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 आपण ह्यामध्ये पूर्ण आपलं मिश्रण टाकायचं आहे आणि थोडासा मध्ये आपण एक मी इथं भाग असं बनवलेला आहे, म्हणजे त्यामुळे काय होतं, स्टिफिंग म्हणतो आपण, स्टिफिंगसाठी मी वेगळ्या कलरचं त्याच्यामध्ये मिश्रण भरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता बघू शकता की आपलं हे मोदक तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. बघा मस्त असे टेक्स्चर आलेले हे मोदक तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अतिशय भन्नाट असे हे मोदक तयार होतात. बघा या पद्धतीनं मी एकदम 5 मोदक तयार झालेले आहेत. आपले पेढ्याच्या आकाराचे हे मोदक तयार होतात. चला तर आता आपण काय करूया, आता याच पद्धतीने आपण मोठा मोदक बनवूया. आता मोठा मोदक बनवण्यासाठी मी मोठा साचा घेतलेला आहे आणि यामध्ये या पद्धतीनेच असे हे स्टिफिंग मी भरून घेणार आहे. आता स्टिफिंगसाठी मी मधला जो भाग आहे तो असा पोकळ ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही, आणि त्यामध्ये मी वेगळ्या कलरचं भरणार आहे. म्हणजे अगदी आपल्याला मोदक फोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता की वेगळं असं टेक्स्चरचं आणि आतून एक वेगळा कलरचं असं वेगळं टेक्स्चर असं असलेलं हे मोदक दिसतात. त्यामुळे मी दोन प्रकारामध्ये इथं तुम्हाला मोदक करून दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. आता या पद्धतीनं हे छान असं आपण काय करायचं आहे, बंद करून घ्यायचं आहे, व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हा मोदक काढून घ्यायचा आहे. बघा तुम्ही पाहू शकता की मस्त असा हा मोदक बनलेला आहे. आतून एक वेगळा लेअर कलरचा, एक वेगळ्या कलरचा झालेला आहे आणि वरून एक लेअर वेगळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा अतिशय भन्नाट असा हा मोदक बनलेला आहे. अगदी खव्याचे मस्त असे फक्त दूध वापरून आपल्याला हे असे मोदक सगळे बनवून घ्यायचे आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये पण तुम्हाला वेगळ्या कलरमध्ये, आता मी पांढऱ्या कलरचे अगोदर घातले होते, आता केशरी कलरचे मी नंतर घालणार आहे. तुम्ही पाहू शकता की मी आतलं स्टिफिंग जे आहे ते कसं बनवतीये, तुम्ही व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवते त्याच पद्धतीनं करायचं आहे, म्हणजे आपल्याला मोदक फोडल्यानंतर अतिशय उत्कृष्ट दिसणार आहे, तुम्ही पाहू शकता. बघा अतिशय भन्नाट असं हे मोदक बनलेले आहे. असं करून मी इथं सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर असे हे आणि सुंदर दिसायला पण अतिशय भन्नाट असे हे मोदक तयार होतात. तुम्हीही जरूर बनवा. थोडासा आपल्याला इथं वेळ लागू शकतो, कारण आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे आणि फक्त आपल्याला दुधाचे बनवायचे आहे, त्यामुळं आपल्याला थोडासा वेळ लागू शकतो, पण काही हरकत नाही. थोडासा वेळ जाईना का, पण भन्नाट चव तर मिळते आपल्याला, त्यामुळं आपण असे हे मोदक जरूर बनवा. चला इथं तुम्हाला एक मोदक मी कट करून दाखवते. पाहू शकता की बघा किती मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, अतिशय भन्नाट असे चव पण त्याची आहे, तुम्ही पाहू शकता. बघा तुम्ही पाहू शकता की आतलं जे आपला लेअर आहे तो वेगळ्या कलरमध्ये आपण घातलेला होता. तुम्ही पाहू शकता की वेगळ्या कलरचा लेअर किती सुंदर आणि मस्त दिसत आहे. बघा या पद्धतीनं आपण इथं मी चाकूने देखील एक कट करून दाखवते मोदक, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या अशा कलरमध्ये वेगवेगळ्या लेअरमधले असे छान असे मस्त दुधाचे मोदक तुम्ही नक्की बनवा आणि आपल्या बाप्पांना खुश करा. मस्त आता बाप्पांचं आगमन होतच आहे, तरी असे वेगवेगळे मोदकाचे प्रकार नक्की बनवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट.